अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मैत्रिणींनो, तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आता येत्या दहा एप्रिलला आपल्या स्वामी महाराजांची जयंती आहे, तर त्यासाठी विशेष सेवा ही सांगितली गेलेली आहे. तर या सेवेला तुम्ही देखील सुरुवात केली असेल, जर केली नसेल तर आजपासून केली तरी चालेल. एकवीस दिवसामध्ये तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृत जितके पाठ जास्तीत जास्त करता येतील या पारायणाचे पूर्ण एक ते एकवीस अध्याय संकल्पयुक्त आपल्याला वाचायचे आहेत. जर एक ते एकवीस एका दिवसात शक्य नाही झाले तर तुम्ही तीन तीन अध्याय रोज वाचा किंवा सात सात अध्याय तीन दिवसात एक पारायण पूर्ण करा, संकल्पयुक्त पारायण करा. त्यानंतर मी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकवीस दिवसांची सेवा सांगितली आहे. ज्यांना पारायण स्वामी चरित्र वाचायला देखील वेळ नाही आहे तर अशा लोकांनी फक्त पाच ते दहा मिनटं लागणार आहे आपल्याला तारक मंत्राची सेवा, अतिशय प्रभावी आणि खूप लवकरात लवकर फळ देणारी आणि खूप साधी सरळ सोपी सेवा आहे. तर एकवीस दिवस रोज एकवीस वेळा तारक मंत्र म्हणा आणि ते पाणी, ते तीर्थ आपल्या घरातल्या सगळ्या लोकांना प्यायला द्या आणि काय बदल होतो, काय तुम्हाला त्याचा फायदा होतो ते नक्की सांगा. तर आजचा विषय आहे की आपण होळीच्या दिवशी काय काय उपाय करायचे ते सांगते, ऐका. तर ज्या लोकांवर वारंवार संकट येत असतील, ज्यांच्यासोबत वारंवार काही ना काही दुर्घटना होत असेल, त्यांनी होळीच्या दिवशी पाच लाल रंगाच्या गुंजा असतात बघा पूजेच्या दुकानामध्ये, तुम्हाला आता मी जे काही सांगणार आहे ते सगळं पूजेच्या दुकानात भेटून जाईल किंवा आपल्या जवळच्या स्वामी केंद्रामध्ये देखील या वस्तू उपलब्ध असतात, तर त्या तुम्ही तेथून घ्यायच्या आहेत. पाच लाल रंगाच्या गुंजा घ्यायच्या आहेत, पाच काळ्या रंगाच्या गुंजा घ्यायच्या आहेत आणि एक नारळ घेऊन आपल्याला होळीला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. त्या गुंजा आपल्या दोघी हातात धरा, नारळ धरा आणि अकरा प्रदक्षिणा होळीला, होळी पेटल्यानंतर होळीला अकरा प्रदक्षिणा मारा आणि नंतर अकरा प्रदक्षिणा झाल्यानंतर आपल्याला होळीला प्रार्थना करायची आहे की माझ्यावरील संकटे, दुःख आणि जे काही माझ्यासोबत वारंवार घडत आहे, संकट येत आहे तर ते दूर होऊ देत. आणि असं म्हणत आपल्याला होळीकडे पाठ करून उभं राहायचं आहे आणि दोघं हात वर घेऊन आपल्या डोक्यावरनं मागच्या साईडला, म्हणजे होळी जिथं पेटलेली आहे तर आपल्याला होळीकडे पाठ दाखवून उभं राहायचं आहे आणि पुढ पुढच्या बाजूने त्याला आपल्याला मागे फेकायचं आहे. फेकताना हळू फेका, नारळ जोरात पडेल तर कोणाला ते लागायला नको, तर ते नारळ होळीत पडेल अशा पद्धतीने हळूच फेका, जास्त जवळ पण उभं राहू नका. तर कृपया हा उपाय करताना काळजी घ्या, कोणाला तरी सोबत ठेवा. आणि नारळ फेकलं, गुंजा त्या फेकल्या गेल्यानंतर आपल्या घरी यायचं आहे, हातपाय धुवायचं आहे. हा उपाय श्रद्धेने करा, याचा काही वाईट परिणाम तर होणार नाही, चांगलाच होईल. तर कोणाशीही न बोलता सरळ आपल्या घरी निघून या. त्यानंतर आपल्याकडे जर पैसा टिकत नसेल, लक्ष्मी ही खूप चंचल असते, कधी आपली परिस्थिती चांगली असते, कधी काही ना काही संकटं येतात आणि आपल्याकडे जो पैसा असतो कोणत्या ना कोणत्या मार्गाने हा बाहेर पाय काढत असतो. तर होळीच्या दिवशी सकाळी आपल्या मुख्य दरवाजावर गुलाल असतो बघा, गुलाल प्रत्येकाला माहिती असेल, तर तो गुलाल असतो तो आपल्या दरवाजावर उधळायचा आहे. म्हणजे आपण गुलाल फेकतो तसा साधं फेकायचा आहे. दरवाजाची उंबरठ्याची आधी पूजा करून घ्या आणि गुलाल टाका. त्यानंतर द्विमुखी दिवा लावा, पूर्व पश्चिम दिशेला दोन वाती असा दो द्विमुखी दिवा लावा. त्या दिव्यामध्ये अकरा काळे उडीद टाका आणि प्रार्थना करा लक्ष्मी मातेला. त्यानंतर तो दिवा जोपर्यंत जळतोय तोपर्यंत तिथेच राहू द्या आणि संध्याकाळी जेव्हा आपण होळीच्या पूजेला जाऊ त्यावेळेस तो दिवा घेऊन जा आणि होळीच्या अग्नीमध्ये त्याला विसर्जित करा, म्हणजेच होळीमध्ये त्याला टाकून द्यायचं आहे. ज्यांना आपल्या नोकरीमध्ये व्यापारामध्ये उन्नती होत नसते, व्यापार वाढत नसतो, नोकरीमध्ये आपल्याला इच्छुक जेवढी आपल्याला पाहिजे असते पगार तेवढी भेटत नाही, तर त्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तो म्हणजे होळीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी भगवान महादेवाला शंकराच्या मंदिरात जायचं आहे आणि एकवीस गोमती चक्र, गोमती चक्र बघा पांढऱ्या रंगाचे असतात, कवड्यांसारखेच असतात पण थोडेसे चिप्पट असतात गोल गोल, तर ते गोमती चक्र एकवीस गोमती चक्र आपल्याला महादेवाच्या पिंडीवर व्हायचं आहे आणि भगवान महादेवांची प्रार्थना करायची आहे आणि घरी निघून यायचं आहे. त्यानंतर आपली कोणतीही कुठ कठीणातली कठीण इच्छा असू देत, तर ती इच्छा जर आपली पूर्ण व्हायची असेल तर बघा चांगलीच इच्छा पाहिजे, नाहीतर मग तुम्ही म्हणाल की तुम्ही सांगितलं होतं आणि असं झालं नाही. तर चांगली इच्छा पाहिजे, कष्ट पाहिजे, तरच त्या उपायांचं फळ मिळत असतं. तर होळीच्या दिवसापासून रोज चाळीस दिवसपर्यंत आपल्याला बजरंग बाण असतो बघा, बजरंग बाणाचे त्याचं एक पुस्तक पण भेटतं किंवा यूट्यूबला बघा, गुगलला भेटून जाईल. तर बजरंग बाणाचे आपल्याला रोज तीन पाठ करायचे आहेत. ह्या पाठामुळे देखील आपल्या सर्व मनोकामना, या मारुतीची ही सेवा आहे, म्हणजे तुम्हाला सोप सापडायला सोपं जाईल. तर भगवान मारुतीरायाची ही सेवा आहे. तर बजरंग बाणाचा पाठ रोज तीन पाठ आपल्याला करायचे, त्याच्याने आपल्या सगळ्या इच्छा देखील पूर्ण होणार आहे. होळीच्या दिवसापासून चाळीस दिवस ही सेवा आपल्याला करायची आहे. तर सगळ्यात महत्त्वाची आणि अतिशय लोकांना याच्याने खूप जास्त रिझल्ट मिळालेला आहे. अशी सेवा म्हणजे ज्या लोकांचे विवाह जुळत नाही, लवकर विवाह होत नाही, त्यासाठी होळीचा दिवस देखील खूप जास्त चांगला मानला गेलेला आहे. तर या दिवशी आपल्याला दोन विड्याची पानं, एक अख्खी सुपारी आणि एक हळ हळकुंड घेऊन आपल्याला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे आणि ते आपल्याला महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचे आहे आणि मा भगवान शंकरांना आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझ्या लग्नामध्ये या या प्रकारच्या अडचणी येत आहे, तर त्यासाठी तुम्ही मला मार्ग दाखवा. तर ही सेवा आपल्याला करायची आहे, पूर्ण श्रद्धेने करा. ही सेवा करून झाली की आपल्याला ही सेवा आपल्याला रंगपंचमीपर्यंत करायची आहे. याच्यामुळे आपले लवकर विवाह हा जुळून येणार आहे. ज्यांच्या कुंडलीमध्ये कालसर्पदोष असेल त्यामुळे देखील कालसर्पदोषामुळे देखील विवाह जुळत नाही. तर तुम्ही ज्यांच्या कुंडलीत कालसर्पदोष असेल त्यांनी होळीचा जो भस्म असतो म्हणजे जी राख असते तर ती था होळीचा पेटवून झाल्यानंतर ती थंड झाली की त्या भस्माने गरम गरम घेऊन जाऊ नका. तर तो जो भस्म असतो वाटल्यास तर दुसऱ्या दिवशीही सेवा करा. तर ती तो जो भस्म असतो त्याने आपल्याला भगवान शंकराची देखील पूजा करायची आहे असं देखील शास्त्रामध्ये सांगितलं जातं. तसंच ज्यांच्या कुंडलीमध्ये नवग्रह आहे, नवग्रहाचा दोष आहे, त्यां तो दोष जाण्यासाठी होळीची राख घरी घेऊन यायची आहे आणि ती आपल्याला आपल्या अंगाला लावून आपल्याला स्नान करायचं आहे. दुसऱ्या दिवशी हा उपाय करायचा आहे. तर बघा, हे सगळे उपाय आहेत, हे करून बघा आणि तुम्हाला काय फरक जाणवतो ते नक्की सांगा. आणि आपली महाराजांची जयंती येत आहे तर एकवीस दिवस जास्तीत जास्त सेवा करा. महाराजांना तुम्ही जितकी जास्त सेवा करेल त्याचे फळ आपल्याला लवकरच महाराज हे देत असतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. गरजू व्यक्तींना हा व्हिडिओ पाठवा. श्री स्वामी समर्थ.